नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage a romantic love story भाग सात. आरव तिची वाट पाहत गाडीजवळ थांबून होता. खरंच पियाने हे सगळं घडवून आणलं असेल का? पण तिचे कुठे आहेत इतके कॉन्टॅक्ट? मी तिला जितकं ओळखतो त्यावरून तरी अशा लोकांसोबत तिचे कॉन्टॅक्ट नाहीत. मग कशाच्या जीवावर तिने धमकी दिली? कदाचित हा कोइन्सिडन्स असू शकतो. तो स्वतःशी विचार करत होता. इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. पियाचा कॉल होता. बोल. त्याने मोबाईल कानाला लावला. कसा वाटला डेमो? मला वाटतं आता तरी तू लग्नाला नकार देणार नाहीस. नाहीच देणार आहे. कारण आता तसं करायला कुठलं रिझन उरलेलं नाही. ठेवू फोन? मला तुझ्यासोबत बोलण्यात बिलकुल इंटरेस्ट राहिला नाही. आरवने चिडून कॉल कट केला. तर आता पुढे? पियाचं बोलणं ऐकून त्याला खात्री पटली होती की पियाला समजवण्यात अर्थ राहिला नाही. पण मग पुढे काय? सानवीने त्याचं ऐकून घेतलं नाही तर कसं होणार? अंश म्हणतो तसं मी सानवीसोबत लग्न केलं तरी जेव्हा तिला खरं काय ते समजेल तेव्हा कसं वाटेल? कशी रिॲक्ट होईल ती? आता मी या कंडिशनला आहे की सानवीला खरंदेखील सांगू शकत नाही आणि माघारदेखील घेऊ शकत नाही. आपण निघूया का? उगाच लेट नको व्हायला. सानवी त्याच्यासमोर उभी राहत म्हणाली. हां, मी चालवतो गाडी. आरव म्हणाला. नाही नको, मी चालवेन, तुम्ही बसा. सानवी ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसली. तो बसल्यावर तिने गाडी स्टार्ट केली आणि ते ऑफिसला जायला निघाले. काल तिच्या चेहऱ्यावर थोडातरी उत्साह होता, पण आज? आज तिचा चेहरा एकदम कोमेजल्यासारखा झाला होता. आपण एखाद्या कॅफेमध्ये बसून बोलूया का? ऑफिस टायमिंग अजून लेट आहे. तो स्वतःहून म्हणाला. मला नाही वाटत काही बोलण्यासारखं शिल्लक आहे. माझा निर्णय झालेला आहे. सानवी म्हणाली. आपल्याबद्दल तू एकटी निर्णय घेऊन मोकळी होऊ शकत नाहीस ना? तो म्हणाला. आपल्याबद्दल नाही, माझ्याबद्दल. कारण या नात्यात तुम्ही कुठेही नव्हतात. लग्न म्हणजे खेळ नाहीये. आपल्या दोघांची, सोबत आपल्या घरच्यांची आयुष्य पणाला लागणार आहेत. त्यापेक्षा वेळीच निर्णय घेऊन मोकळे झालो तर तुम्हालाही बरं आणि मलाही. सानवी स्पष्टच म्हणाली. एवढा टोकाचा निर्णय घेऊ नकोस सानवी. ॲटलिस्ट माझं बोलणं ऐकून तरी घे. काल जे झालं ते मलाही आवडलेलं नाहीये. मी तसं तिला सांगितलं आहे, पण तिचा स्वभावच असा आहे की. मी तिला फेवर करत नाहीये, पण तिला अगदीच इग्नोर तर करू शकत नाही ना? दहा वर्षांची मैत्री आहे आमची. आपलं लग्न आता ठरलंय. लग्नानंतर हवे तर मी माझ्या कुठल्याही मैत्रिणीसोबत बोलणार नाही. आता तरी तुझं ऑब्जेक्शन नाहीये ना? आरव म्हणाला. प्रश्न तिच्या मैत्रीण असण्याचा नाहीच आहे. मी इतक्याही जुन्या विचारांची नाही की अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून संशय घेईल. त्या दिवशी तुम्हाला आणि अंशला सोबत पाहूनही मी तुमच्याशी बोलणं टाळलं होतं. कारण आपण भेटलो तेव्हा आपण त्याबद्दल क्लिअर बोलणं झालं होतं. मला प्रॉब्लेम पियाचा नाही आहे, पण तिच्या वागण्याचा नक्कीच आहे, जे मी दुर्लक्षित करू शकत नाही. मी कितीही मॉडर्न असले तरी माझ्या संस्कृतीत हे असलं वागणं बसत नाही. माझ्यावर तसे संस्कार नाहीयेत. मी असेल काकूबाई आणि म्हणून मी माझ्या मर्यादा विसरत नाही. तिला सगळं माहीत असूनही तिचं हे वागणं काय म्हणून जस्टिफाय करणार आहात तुम्ही? तुम्ही तिच्यासोबत डान्स केला असतात, नो प्रॉब्लेम. पण ती ज्या प्रकारे वागत होती ते खरंच नॉर्मल होतं? सानवीने प्रश्न केला.
सानवी, तुझं चूक आहे असं नाही म्हणत मी. आरव म्हणाला. म्हणूही नका. जेवढा दोष पियाचा आहे ना तेवढा तुमचा देखील आहे. तुम्ही राहा ना बिनधास्त तिच्यासोबत. माझी काही हरकत नाहीये. मी हे नातं तुमच्यावर लादणार नाही. बरं, मी स्वतःहून नकार देईन म्हणजे तुम्हाला कुणी दोष देखील देणार नाही. अजून काय करू मी तेवढं सांगा. सानवी चिडून म्हणाली. शांत हो, आपण नंतर बोलू यावर. आरव म्हणाला. मला नाही बोलायचं. सानवी म्हणाली. हट्टीपणा करू नको सानवी. मी या लग्नाला नकार देणार नाहीये. तो तुमचा प्रश्न आहे, माझा नाही. ती चिडत म्हणाली. सानवी. त्याने तिचा दुसरा हात धरून तिला जवळ ओढलं. आरव, वेडे आहात का तुम्ही? मी गाडी चालवतेय. सानवी म्हणाली. मग बाजूला गाडी थांबव नाहीतर काहीही कर. मला तुझ्याशी बोलायचंय. गाडीत नाहीतर कॅफेमध्ये. आरव म्हणाला. आपलं बोलणं झालंय. सानवी म्हणाली. माझं नाही झालंय. सानवीने नाईलाजाने गाडी जवळच्या गार्डनजवळ थांबवली. तिला काय बोलावं काहीच समजत नव्हतं. तो या लग्नाने खुश नाहीये हे समजत असून त्याच्याशी लग्न करणं तिला पटत नव्हतं. दोघेही आत निघून आले. आपण लग्नाची तयारी करायला घेऊया. उद्या संध्याकाळी दोघांसाठी अंगठी चूज करायला जाऊ. सोबत तुला मंगळसूत्र देखील करायचंय. आरव म्हणाला. हे नातं जोडण्याचा अट्टहास करू नका. ती म्हणाली. अट्टहास नाहीये. ऑलरेडी जोडलं गेलंय आपलं नातं. तू तोडायचा अट्टहास केला नाहीस तर बरं होईल. तो तिच्याकडे पाहत म्हणाला. सगळा दोष मलाच द्या. ती वैतागत म्हणाली. मी कुठे दोष देतोय, फक्त सांगतोय. मला हे लग्न करायचं आहे. यावर मला अजून काही बोलायचं नाहीये. तूही हा विषय इथेच स्टॉप केलास तर बरं होईल. आरव म्हणाला. सगळं स्वतःच्या मर्जीप्रमाणे करून घ्यायचं ठरवूनच आलायत तुम्ही. ती म्हणाली. आलोच आहे, खरंच ठरवून आलोय. फक्त वीस दिवस राहिलेत. आठवण करून देतो. तो गालात हसत म्हणाला. ती स्वतःला करून द्या, मला नको. ती मान फिरवत म्हणाली. आरव तिचा रागावलेला चेहरा पाहत होता. खूप गोड दिसत होती ती. रागावल्यावर तिचे डोळे लाल झाले होते. श्वास फुलत होते. काल जेव्हा पहिल्यांदा एकांतात भेटले होते तेव्हाही त्यांच्यात छोटी भांडण झाली होती आणि आजही तेच. बऱ्याचदा अरेंज मॅरेजमध्ये दोघेही एकमेकांना जाणून घेण्यासाठी धडपडत असतात. इथे लग्न करण्याच्या निर्णयावर भांडण करत होते. यावेळेस सानवी बरोबरच होती. पण आरवला समजत नव्हतं आपण तिच्यावर इतका हक्क का दाखवतोय? पियाला घाबरून की मनापासून? आपल्याला उशीर होतोय, निघूया? सानवी म्हणाली. मला माझ्या प्रश्नांचं उत्तर दे, मग निघूया. आरव म्हणाला. मी देईल ना काय ते. घरी तरी जाऊ द्या मला. सानवी म्हणाली. मला आत्ता ऐकायचंय. तो बोलला. तुम्ही हट्ट करू नका. मला विचार करायला वेळ हवाय. सानवी म्हणाली. तोच नाही देऊ शकत ना. आरव बोलला. का? कुणाला कमिटमेंट दिलीय का मी सानवीकडून होकार वदवून घेईल म्हणून? ती म्हणाली. सानवी. तो आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. निघूया आपण. ती त्याच्या उत्तराची वाट न पाहता जायला निघाली. आरवने तिचा हात धरून तिला थांबवलं आणि मिठीत ओढलं. ती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली.
आरव, काय करताय तुम्ही? बाहेर आहोत आपण. ती स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवून घ्यायचा प्रयत्न करत म्हणाली. त्याची तिच्या कमरेवर असणारी पकड एकदम घट्ट झाली. सानवी एवढी बावरली होती की तिची त्याच्याकडे पाहण्याची हिंमतच होत नव्हती. ती कसंबसं स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवून घ्यायचा प्रयत्न करत होती. तुला जर असं वाटत असेल की मी तुझ्याकडून वधवून घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही तर तसंच सही. पण मला उत्तर हवे, तेही आत्ताच. मी माझा तुझ्यावर असणारा अधिकार कधीच सोडणार नाही. तू स्वतःहून होकार दिलायस या लग्नाला. आता तुला माघार घेऊ देणार नाही हे नक्की. तो ठामपणे म्हणाला. तुम्ही मला दुखवताय आरव. ती म्हणाली. बरं मग रागावली असशील. मला जायचंय ऑफिसला. ती म्हणाली. माझ्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते? आरव म्हणाला. प्लीज तुम्ही समजून घ्या. ती काकुळतीला येत म्हणाली. आरवने जवळ घेतल्याने ती चांगलीच अस्वस्थ झाली होती. त्याची बोटं तिच्या नाजूक कमरेत रुतली होती. त्याच्या परफ्यूमचा सुगंध, त्याच्या अंगाचा स्पर्श तिला काही सुचू देत नव्हता. हा जर असाच जवळ घेऊन राहिला तर आपण आपल्या मनातील भावना त्याच्यासमोर मांडू अशी भीती तिच्या मनात दाटून आली. तू घे ना समजून. आज डिनर सोबत करूया. मी सांगतोय तुला. घरी तसं कळवतो. आरव म्हणाला. नाही नको बाबांना बरं नाहीये. मला नाही जमणार. सानवी म्हणाली. बाबा त्यांच्या लाडक्या जावयाला नकार देणारे नाहीयेत. तो म्हणाला. मी माझं सांगतेय तुम्हाला. सानवी बोलली. लवकर परत येऊ. मी तुला घरी सोडतो. आता तरी येणार? मी कळवते तुम्हाला. ती म्हणाली. मी तुझी वाट पाहीन. कारण तर तू देऊच नकोस. मी ऐकून घेणारच नाही. तो म्हणाला. जबरदस्ती करताय हां तुम्ही. ती वैतागत म्हणाली. बघ ना, होणाऱ्या बायकोला डेटवर चालण्यासाठी जबरदस्ती करावी लागलीय. काय नशीब आहे माझं. तो तिला चिडवत म्हणाला. नाटक करू नका. ती म्हणाली. तू नाटक करू नको. मी वाट बघतोय. तो तिला सोडत म्हणाला. त्याने सोडलं तसं ती पटापट गाडीच्या दिशेने चालू लागली. तिला असं बावरलेलं पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. तोदेखील गाडीकडे निघून आला. ऑफिसमध्ये आल्यापासून ती कामात मन रमवण्याचा प्रयत्न करत होती. एकीकडे बाबांची काळजी, दुसरीकडे आरवचं वागणं. तिला सुचणंच बंद झालं होतं. काय करावं या संभ्रमात ती अडकली होती. May I come in ma'am? तिच्या कानावर आवाज पडला. येस. ती म्हणाली. मॅम, तुम्ही मागवलेली फाईल्स. यात सगळ्या डिटेल्स मेन्शन केल्यात. तुम्हाला मेलदेखील केलाय. अंश म्हणाला. हो पाहते मी. ती म्हणाली. मॅम, तुमची हरकत नसेल तर एक बोलू का? अंशने थोडं बिचकत विचारलं. येस मिस्टर अंश. ती म्हणाली. मॅम, तुम्ही आरवसोबत लग्न कराल ना? I mean मी तुम्हाला फोर्स करतोय असं वाटून घेऊ नका. पण मला असं वाटतं की तुम्हीच त्याच्यासाठी परफेक्ट आहात. अंश हिंमत करून म्हणाला. मी याबाबतीत विचार करेल. ती हलकं हसत म्हणाली. Thanks. अंश तिचे आभार मानून त्यांच्या डेस्कवर निघून आला. आरव सकाळी ऑफिसला आल्यापासून कामात बिझी होता. आज सकाळी त्याचं आणि सानवीचं बोलणं झालं त्यावरून तरी ती नकार देईल असं त्याला वाटत नव्हतं. पण हे प्रकरण आणि त्यांचं नातं इतकं सहज नसणार याची त्याला कल्पना आली होती. काहीतरी खूप मोठं घडलं होतं आणि घडणारही होतं. त्याचं साधंसरळ आयुष्य हळूहळू ढवळून निघत होतं.
आरव, आवरलं का तुझं? अंशने विचारलं. नाही, थोडं बाकी आहे. काय झालं, काही प्रॉब्लेम झालाय? आरव म्हणाला. रिलॅक्स यार, प्रॉब्लेम काय? अंश म्हणाला. रिलॅक्स कसला होतोयस बाबा, आता फक्त विचार आणि त्रास आहे आयुष्यात. आरव म्हणाला. असं का बोलतोयस? अंश म्हणाला. दुसरं काय बोलणार मी? समोर असंख्य प्रश्न आणि त्यात अडकलेलं माझं आयुष्य. रोज नवनवीन काहीतरी घडतच आहे. बोलेन तुझ्याशी नंतर. आरव म्हणाला. सगळं ठीक होईल. अंश म्हणाला. Hope so. बरं ऐक ना, या संडेला तुला आणि अनन्याला घरी येता येईल का? सानवीच्या घरची येणार आहेत. आरव म्हणाला. शुअर, येऊ ना आम्ही, don't worry. अंश त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला. ओके, मी काम आवरतो, नंतर बोलू आपण. आरवने अंशचा निरोप घेतला आणि कामाला निघून गेला. आरवसोबत डिनरला जायचं की नाही या संभ्रमात सानवी अडकली होती. मन होकार देत होतं तर डोकं धोक्याचा इशारा देत होतं. अजूनही तिला असंच वाटत होतं की आरव मनाविरुद्ध वागतोय. काहीतरी आहे जे आरव तिच्यापासून लपवतोय असं तिला मनातून जाणवत होतं. ती विचारात हरवली असताना तिचा मोबाईल वाजला. कीर्तीचा कॉल होता. हॅलो सोना, बोल ना. सानवी म्हणाली. दीदी, तू किती वाजता घरी येणार आहेस? लवकर ये. आज तू आणि जीजू डिनर डेटला जाणार आहात ना? कीर्तीचा उत्साही आवाज. अगं. सानवीला काय बोलावं कळेना. अरे अगं काय अगं, जीजूंनी ऑलरेडी घरच्यांकडून परवानगी घेतली आहे. कीर्ती म्हणाली. तू काय लगेच जीजूची चमची झालीस का गं? सानवी तिला दटावत म्हणाली. अरे यार, माझे जीजू आहेतच हँडसम आणि चार्मिंग. ती नेहा मला सारखी बोलत असते, you know my जीजू मोस्ट हँडसम मॅन आहेत. आता मी पण तिला असंच चिडवू शकते. कीर्ती नखऱ्यात म्हणाली. सोना, काहीही असतं हं तुझं. बरं कामाचं बोल. सानवी म्हणाली. अगं हेच कामाचं आहे. तू आज पहिल्यांदा जीजूंसोबत डेटवर जाणार आहेस. छान नकोस का दिसायला? तू लवकर घरी ये, मी तुला मस्त तयार करते. कीर्ती म्हणाली. काम आवरलं की येईल. चल ठेवते फोन. सानवीने कॉल कट केला. काय सारखं जीजू जीजू सुरू असतं. नुसतं दिसायला हँडसम असून कसं चालेल? वागणं पण नीट नको का? सानवी बडबडत कामाला लागली. पिया आज खूप खुश होती. फायनली तिने आरवला स्वतःच्या मनासारखं वागायला भाग पाडलं होतं. पण तिला माहीत नव्हतं आरव काही कमी नव्हता. तो यापुढे तिला तिच्याच पद्धतीने नडणार होता. संध्याकाळी आरव काम आवरून बाहेर पडला. त्याला डेटची अरेंजमेंट करायची होती. त्याने अंशला सोबत घेतलं होतं. आरव. हां बोल ना. तू हे सगळं सानवी मॅमना इम्प्रेस करण्यासाठी करतोयस ना? अंश म्हणाला. असं नाहीये. गेल्या काही दिवसात एक गोष्ट समजलीय. सानवी मूर्ख नाहीये अशा गोष्टी करून इम्प्रेस व्हायला. ती फार वेगळी आहे. मला मनापासून वाटतंय म्हणून मी करतोय. बाकी मी सगळं देवावर सोडलंय. आरव म्हणाला. तसं असेल तर मग अजून एक गोष्ट करशील? अंश म्हणाला. कुठली? जे काय आहे ते सानवी मॅमना सांगून टाक. त्यांना खरं काय ते समजलं पाहिजे. अंश म्हणाला.
काय सांगू मी तिला, पिया माझी गर्लफ्रेंड आहे आणि तिने अशी कंडिशन टाकलीय की मी जर तुझ्याशी लग्न केलं तरच ती माझ्याशी लग्न करेल. आरव म्हणाला. आरव, अंश बोलला. अंश, तुला वाटतंय तितकं सोपं नाहीये हे सगळं. खरं ऐकून सानवी का माझ्याशी लग्न करेल? तिच्यात काय कमी आहे म्हणून तिने माझ्याशी लग्न करावं? बरं, ती माझ्या प्रेमात पागल असती तर तिने हे सगळं एक्सेप्ट केलं असतं. पण तसंही काही नाहीये. सध्या परिस्थिती अशी आहे की ना मी तिला खरं सांगू शकत ना हे लग्न थांबवू शकत. पियाने तिच्या वडिलांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आज. आरव म्हणाला. काय? आरवचं बोलणं ऐकून अंशला धक्काच बसला. हो, मी सानवीसोबत लग्नाला नकार दिला म्हणून हे सगळं केलं तिने. मला ना फुल डाऊट आहे. काहीतरी नक्की आहे जे आपल्याला माहीत नाही. पण काहीही असो, एखाद्याच्या जीवासोबत खेळणं कितपत योग्य आहे सांग? आरव म्हणाला. मग आता काय करायचं? पिया एवढी विचित्र कधीपासून झाली? अंश म्हणाला. मलाही तेच कळत नाही. तिला एवढं डोकं असेल असं नाही वाटत मला. याच्या मागे दुसरंच कुणीतरी आहे हे नक्की. आरव अंदाज बांधत म्हणाला. पण मग पुढे? सानवी मॅमना खरं समजेल तेव्हा? आरव, तुमच्या दोघांचं लाईफ स्पॉईल होईल रे. अंश म्हणाला. Don't worry अंश, आरवचं लाईफ स्पॉईल होणार नाही, फक्त सानवीचं होईल. कारण आरवकडे मी असणार आहे. पिया ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. ती त्यांच्या शेजारी उभी राहिली. मी तुझ्याशी बोलतच नाहीये पिया. अंश चिडून म्हणाला. पण आरवसोबत तर बोलतोयस ना? आरव माझा आहे, तो माझ्याकडेच येणार. हो ना आरव? पिया म्हणाली. तुला खरंच असं वाटतं पिया? माझी इच्छाच नाही राहिली तुझ्यासोबत नातं ठेवायची. मला वाटलं नव्हतं तू माझ्या प्रेमाचा असा गैरफायदा घेशील. आपल्या प्रेमाला ठेच जरी लागली तरी माणसाच्या डोळ्यात पाणी येतं. इथे तू क्षणाक्षणाला माझ्या भावनांचा खेळ मांडतेस, मला त्रास देतेस, वर प्रेमाच्या बाता मारतेस. मी आज परत तुला तेच सांगेन, हा जो खेळ तू मांडलायस ना तो तुला एक दिवस महागात पडणार आहे. माझे शब्द नीट लक्षात ठेव. सानवीचं आयुष्य उद्ध्वस्त करता करता तुझं आयुष्य पणाला लागलं नाही म्हणजे मिळवलं. मला उशीर होतोय, निघतो मी. आरवने तिचा निरोप घेतला आणि तो बाहेर पडला. माझं आयुष्य खूप सुंदर असणार आरव, कारण तुझं लग्न झाल्यावर मी तुझ्याकडून तेच करून घेईल जे मला हवंय. बघच तू मी काय काय करते ते. त्या सानवीच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण मी स्पॉईल करून टाकणार आहे. पिया हसत म्हणाली आणि निघून गेली. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काय वाटतं तुम्हाला? आरवला कळेल का पियाचं सत्य? आणि आरव आणि सानवीचं लग्न होईल का नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आणि हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे काही जणांना असं वाटत आहे की थोड्या दिवसांपूर्वी मी एक लिंक शेअर केली होती, तर ते चॅनल देखील माझंच आहे, पण तसं नाही आहे. माझं फक्त हे एकच चॅनल आहे ज्यावर मी कथा अपलोड करते. धन्यवाद. भेटूया लवकरच पुढील भागात.